वरखेड, तालुका नेवासा येथील युवकावर प्राणघातक हल्ला, आरोपी अजूनही मोकाट, अटकेसाठी तीव्र मागणी. नेवासा तालुक्यातील वरखेड येथील युवक अंकुश सुरेश कुंढारे यांच्यावर सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अचानक प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यावर जिल्हा रुग्णालय, अहिल्यानगर येथे उपचार सुरू आहेत. हल्ल्यानंतर स्थानिक पत्रकार सुरेश घुंगासे आणि इतर नागरिकांनी तत्काळ खाजगी वाहनाची व्यवस्था करून त्यांना नेवासा पोलीस ठाण्यात दाखल केले. तेथील ठाणे अंमलदारांनी वैद्यकीय उपचारासाठी पत्र देत त्यांना ग्रामीण रुग्णालय, नेवासा फाटा येथे पाठवले. तेथे प्राथमिक उपचार व एक्स-रे करण्यात आले. नंतर त्यांना पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल, अहिल्यानगर येथे हलविण्यात आले. वैद्यकीय तपासणीतून स्पष्ट झाले की हा हल्ला जीवे मारण्याच्या उद्देशानेच करण्यात आला होता. परंतु या गंभीर घटनेनंतरही नेवासा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी अद्याप एकाही आरोपीला अटक केलेली नाही. त्यामुळे परिसरात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. हल्लेखोर आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी, अन्यथा आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, अहिल्यानगर येथे तीव्र आंदोलन करू, असा इशारा स्वतः जखमी युवक अंकुश सुरेश कुंढारे यांनी दिला आहे.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
अंकुश सुरेश कुंढारे, राहणार वरखेड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
कुठला व्यवसाय करता तुम्ही?
व्यवसाय मासेमारीचा व्यवसाय आहे.
आणि ही घटना कशा प्रकारे घडली?
ही घटना मी धरणावरून आलो तर ते धरणावरून आलो, स्टँडवर मी फक्त एक पाच मिनटं उभा राहिलो पाटलाच्या दुकानात पेट्रोल टाकण्यासाठी. पेट्रोल टाकलं, मी उभा राहता लगेच मागून चौघंजणं आले. काहींच्या हातात रॉड, काहींच्या हातात दांडके, एकाच्या हातात चॉपर होता. त्यांनी डायरेक्ट मारहाण चालू केली. तर मारहाण चालू करता करता मी त्यांना विचारायला काय झालं काय, ते काहीच नाही, डायरेक्ट गोळी टाकायला चालू केली त्यांनी.
कोणी मारहाण केली तुम्हाला?
तर मारहाण करताना सोना लक्ष्मण परे, वळू लक्ष्मण परे, राहुल रमेश परे आणि कुणाल रमेश परे असे चौघंजणं मला दिसले तिथं मारहाण करताना. तर ते मारहाण करता करता तरी पाटलांनी त्यांना आवाजही दिला टपरीतून, दुकानातून, अय काय करता म्हणून, तरी ते काय ऐकाना. तर ते मारता मारता नंतर मला आहे ना बेशुद्ध पडलो मी. नंतर
तुम्हाला असं वाटतं का ते त्यांनी नशा केलेलं होतं किंवा नशेत होते?
ते फुल नशात होते त्या टायमाला. ना
आणि कुठल्या कुठल्या यांनी मारहाण केली तुम्हाला साहित्य?
सोन्या लक्ष्मण परेच्या हातात चॉपर होता. त्याच्यानंतर एका जणाच्या हातात रॉड होता, बाकीच्या हातात काही लाकडी दांडके होती. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला मारहाण केल्याच्या नंतर परत मी बेशुद्ध पडल्यानंतर ते निघून गेले. नंतर पत्रकार साहेब आले, खाजगी गाडीत टाकून नेवासा पोलीस स्टेशनला नेले. तर तिथं गेल्याच्यानंतर पोलीस स्टेशनला त्यांनी दवाखान्यात ही चिठ्ठी दिली. तर नेवासा फाटा येथे त्यानंतर दवाखान्यात आल्याच्या नंतर तिथं डॉक्टर नव्हते, त्यांनी अंगठे घेतले आणि गोळ्या दिल्या. परत घरी जाण्याऐवजी आम्ही परत पोलीस स्टेशनला रिटर्न गेलो. तिथं जाऊन एफ आर आम्ही दाखल केलेला आहे नेवासा पोलीस स्टेशनला. तर नेवासा पोलीस स्टेशनहून परत दुसऱ्या दिवशी नेवासा फाटा येथे सरकार दवाखान्यात आलो. त्यांनी आपली माझी एक्सरे मिक्सरे काढले हाताचे, ते म्हणे हात फ्रॅक्चर झाला आहे. तर त्याच्यानंतर मग पाच साडेपाच वाजेपर्यंत दवाखान्यात आम्ही थांबलो. तर पाच साडेपाचच्या नंतर मग ते म्हणे शिवीला जा म्हणे. शिवीला आल्यानंतर मी सात सव्वा सातला शिवीला इथं पोहोचल्यानंतर इथं आल्यावर डॉक्टरांनी एक्सरे काढले. तर डॉक्टर म्हणे हात फ्रॅक्चर झाले, ऑपरेशन करावं लागेल म्हणे. तर डॉक्टर म्हणे ॲडमिट व्हावं लागेल म्हणे. तर त्यानंतर डॉक्टरने सांगितलं ऑपरेशन झाल्याच्यानंतर आता बरेचसे दिवस काय सुट्टीचं काही सांग सांगता येणार नाही म्हणे, तुम्हाला इथं राहावं लागणार आहे बऱ्याच दिवस. माझ्यावर अचानक जे हल्ला झाला त्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. नंबर एक सोना लक्ष्मण सोनाई लक्ष्मण परे, आरोपी नंबर दोन बाळू लक्ष्मण परे, आरोपी नंबर तीन राहुल लक्ष रमेश परे, नंबर चार कुणाल रमेश परे.
आरोपी नंबर दोन म्हणून
तर या- यांच्यापासून माझ्या जीविताला धोका आहे.
तरी नेवासा पोलीस स्टेशन
तरी नेवासा पोलीस स्टेशनने आत्तापर्यंत यांच्यावर काहीही कारवाई कारवाई केली नाही.
अटक केल्याची कारवाई केली.
तरी पण नेवासा पोलीस स्टेशननी यांनी तात्काळ यांनी ताब्यात घेऊन अटक करावा.
तात्काळ ताब्यात घेऊन अटक करावा.
न अटक केल्यास माझ्या जीविताला धोका आहे.
याला जबाब.
याला जबाबदार नेवासा पोलीस स्टेशन राहील.
धन्यवाद.